नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे नवीन ठाणेदार श्री जयवंत सातव यांची धडक कारवाई. पोलीस स्टेशन नांदुराचे ठाणेदार श्री जयवंत सातव यांनी नांदुरा शहरांमध्ये व ग्रामीण भागामध्ये कुठेही अवैधरित्या जुगार, दारू किंवा इतर कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाहीत, याबाबत अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की नांदुरा शहरातील पंचवटी या भागामध्ये मोहन श्रीकृष्ण राखोंडेरा, पंचवटी नांदुरा खुर्द यांचे मालकीचे टीन पत्राचे खोलीमध्ये काही इसम एक्का बादशहा नावाचा जुगार पैशाची हारजीतवर खेळत व खेळवीत आहे. अशा मिळालेल्या खबरेप्रमाणे पंचासमक्ष नमूद आरोपितांवर छापा कारवाई केली असता आरोपी नामे: एक, सूरज शंकर माठे, वय चोवीस वर्षे, राहणार पंचवटी नांदुरा खुर्द. दोन, शिवराज श्रीकृष्ण कळसकार, वय त्रेचाळीस वर्षे, राहणार पंचवटी नांदुरा खुर्द. तीन, ऋतिक रवींद्र खंडारे, वय एकवीस वर्षे, पंचवटी नांदुरा खुर्द. चार, विशाल रामू बगगन, वय तीस वर्षे, आठवडी बाजार नांदुरा. पाच, नयन राजेश पालकर, वय एकवीस वर्षे, मारवाडी गल्ली नांदुरा. सहा, अतिश गजानन खर्डे, वय बत्तीस वर्षे, पंचवटी नांदुरा खुर्द. सात, सोपान ज्ञानदेश ढोले, वय एकवीस वर्षे, पंचवटी नांदुरा खुर्द. आठ, विक्की रवींद्र खंडारे, वय एकोणीस वर्षे, पंचवटी नांदुरा खुर्द. नऊ, शुभम जितेंद्र राठोड, वय वीस वर्षे, उमंग चौक नांदुरा. दहा, वेदिक श्रीराम करुटले, वय वीस वर्षे, वडी ता नांदुरा. अकरा, अक्षय संजय सावंत, वय पंचवीस वर्षे, भीमनगर नांदुरा. बारा, शैलेश रामधन तायडे, वय पंचवीस वर्षे, पंचवटी नांदुरा खुर्द. तेरा, ताराचंद पप्पू गौहर, वय बावीस वर्षे, भीमनगर नांदुरा. चौदा, अविनाश प्रल्हाद कल्याणकर, वय सव्वीस वर्षे, खुदावंतपूर नांदुरा यांना जागीच पकडून त्यांचे कब्जातून नगदी रोख रकमेसह जुगार साहित्य, मोबाईल फोन व घटनास्थळावर मिळून आलेले वाहने असा एकूण किमती पाच लाख सहाशे दहा रुपयाचा जुगार मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. नमूद सर्व आरोपी विरुद्ध कलम चार पाच मजू का अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील सफऊ मिलिंद जंजाळ, राहुल ससाने, कैलास सुरडकर, विनायक मानकर, योगेश निंबाळकर, विनोद भोजने, सुनील सपकाळ, पंकज दाबेराव यांनी केली आहे.